त्या पद्धतीचं वातावरण, कशा पद्धतीचं स्वागत या ठिकाणी झालं?
रामकृष्ण हरी. त्र्यंबकेश्वर म्हणजे नाशिक जिल्हा, त्यानंतर येतो नगर जिल्हा आणि आता सोलापूर जिल्हा लागलेला आहे. परंतु मी या ठिकाणी रायगावचं खऱ्या अर्थानं वारकरी या नात्यानं अभिनंदन करण, कारण वारकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या सुविधा या ठिकाणी राबवल्या गेलेल्या आहे. शासनामार्फत असेल, ग्रामपंचायतीच्या मार्फत असेल किंवा जिल्हा परिषदच्या मार्फत असेल आणि एक जुटलेलं एकवटलेलं गाव आज या ठिकाणी बघायला मिळते. परंतु मी म्हणतो, प्रत्येक गावात जर असं घटना घडत गेल्या तर मला वाटतं हा महाराष्ट्र राज्य सुजलम सुफलम व्हायला वेळ लागणार नाही.
आता नगर जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचा प्रवेश झाला, कशा पद्धतीने स्वागत केलं, काय त्याचा अनुभव सांगा.
आता आम्ही या ठिकाणी आल्यानंतर सोलापूर जिल्ह्याचं ज्यावेळेस आगमन झालं, आता तुम्ही बघत असाल खंडेरावाच्या त्या शेगुडमध्ये खूप अगदी नाचत गाजत लेझिम आणि इतकंच नाही तर वरुण राजे जसा स्वागत करावं पावसानं शेतकऱ्यांचं, तसंच या गावातील आणि या पंचक्रोशीतल्या नागरिकांनी वारकऱ्यांचं अत्यंत भरभरून असं स्वागत केले.
किती वर्ष आहे माऊली तुमचे? किती वर्ष आहे?
माझा 19वं वर्ष लागलेलं आहे.
दरवर्षीचा रायगावचा अनुभव सांगा.
रायगावचा अत्यंत बदल होत चाललेला आहे, पूर्वीपेक्षा फारच बदल झालेला आहे.
आता प्रशासनाच्या वतीनं वारकऱ्यांसाठी मसाज सेवा असेल, इस्त्री असेल, मोफत दाढी कटिंग असेल, या सुविधा राबवल्या, त्याबद्दल काय तुमचं?
आम्हाला अत्यंत वारकरी या नात्यानं अभिमानच वाटतो, कारण ज्या पद्धतीनं घरची मंडळी आपली जोपासना करतात, तशीच जर प्रत्येक गावात अशी वारकऱ्यांची जोपासना झाली तर मला वाटतं आनंदाचा डोई आनंदाची रंग, याच्या पलीकडे काय सांगणार.